कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या एकशे एकवीसव्या जयंतीनिमित्त भगवंत ब्लड बँक बार्शी, राष्ट्रीय सेवा योजना आणि राष्ट्रीय छात्र सेना यांच्या संयुक्त विद्यमाने महाविद्यालयामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
यावेळी या शिबिराचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे यांच्या हस्ते संस्थापक कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या अर्धकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. रक्तदान हे पवित्र दान असून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आणि स्टाफने रक्तदान करून गरजूंच्या उपयोगी पडावे, तसेच एका प्रकारची समाजसेवाही आपल्या हातून घडल्याचा आनंद मिळतो, असं येथील प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे यांनी उद्घाटन प्रसंगी बोलताना सांगितलं. या प्रसंगी विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि स्टाफ अशा एकूण तीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्यक्रम अधिकारी डॉक्टर आनंद करडे यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक एम डी उंद्रे तर आभार प्राध्यापक विश्वास चौधरी यांनी मानले. यावेळी विद्यार्थी, शिक्षक आणि परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Shahaji Chede, M C N news, Washi, Dharashiv.